ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमधील गायकवाडपाडा येथे राहणारा नैतिक जाधव या तरुणावर चाकूने वार करून जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली आहे. नैतिक जाधव हा दुर्गादेवी पाडा येथून दुपारी दोनच्या सुमारास जात असताना दुचाकीवरून येत असलेल्या तुषार उर्फ अण्णा व त्याचा मित्र याने दुचाकीने कट मारली. नैतिक जाधव याला थांबवून त्याला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. या शिवीगाळीचं रूपांतर हाणामारीत झालं. तुषार उर्फ अण्णा याच्याकडे असलेल्या धारदार शस्त्राच्या सहाय्याने नैतिक जाधववर वार करण्यात आले. यात नैतिकच्या पाठीवर व कमरेच्या खाली गंभीर इजा झाली आहे. उपचारासाठी मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. सध्या त्याची प्रकृती गंभीर असून हिललाईन पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
माझं नाव नैतिक उमेश जाधव. मी जात असताना रस्त्यात त्याने मला कट मारली.
कोणी कट मारला?
तुषार तुषार करून नाव आहे त्याचं, उर्फ अण्णा. तर मी चाललेलो प्रधान पाटील त्यांच्या ऑफिसच्या इथे, तर त्याने मला कट मारली. तर त्याने मला बोलवलं इथं, बोलला इकडे ये. मी बो गेलो तर त्याने मला शिवी दिली. तर शिवी दिली तर मी पण त्याला शिवी दिली. त्यानंतर त्याने मला ते सामानाने वार केला पाठीवरती.
किती जण होते ते?
हे ते होते दोघं.
तुझे मित्र किती होते?
एक त्याचं नाव माहिती आहे, मित्र नाही, आणि एक तो माहीत नाही, अनोळखी.
नाव काय?
तुषार.
गाडीहून कट मारल्याचं कारण होतं?
हां.
दुसरं काय?
नाही नाही.
त्यापूर्वी काय वाद वगैरे?
नाही नाही.
आणि घटना झाली कुठे नेमकी?
हे दुर्गादेवी पाड्यात, तिथं प्रधान पाटीलच्या ऑफिसच्या इथे.
पहिले कोणती भांडणं वगैरे त्यांच्यासोबत?
नाही नाही नाही.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.